शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीनं मदतीचा हात पुढे करत सिंदखेड गावात पावसामुळे बाधित नागरिकांना अन्न आणि जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप करण्यात आलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यात मुसळधार पावसानं थैमान घातलं असून सिंदखेड गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरलं आहे. संपूर्ण गावाला आणखी देखील पाण्याचा वेढा आहे. त्यामुळं स्थानिक नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत असून त्यांच्यासमोर अन्न आणि निवाऱ्याचा प्रश्न उभा ठाकला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीनं मदतीचा हात पुढं करत सिंदखेड गावात पावसामुळं बाधित नागरिकांना अन्न आणि जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप करण्यात आलं. यामध्ये तांदूळ, डाळी, साखर, तेल, बिस्किट, मेणबत्त्या, ब्लँकेट, साड्या आदी अत्यावश्यक वस्तूंचा समावेश होता. यावेळी शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, जिल्हाप्रमुख अमर पाटील, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे आदी उपस्थित होते. यावेळी शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या ज्योती वाघमारे, जिल्हाप्रमुख अमर पाटील, अमोल शिंदे, युवासेना जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे यांनी भर पावसात स्वतः कमरेपर्यंतच्या पाण्यात उतरून ट्रॅक्टरमधून गावात जाऊन चिखल तुडवत प्रत्येक नागरिकाच्या घरात जाऊन लोकांची विचारपूस केली आणि धीर दिला. यावेळी ज्योती वाघमारे आणि अमर पाटील यांनी बोलताना सांगितलं की पावसामुळं अडचणीत सापडलेल्या प्रत्येक नागरिकापर्यंत मदत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. गरजूंच्या मदतीसाठी शिवसेना नेहमी तत्पर आहे. आणखी मदत लागल्यास आम्ही नक्की करू. सरकार तुमच्या पाठीशी आहे, असं यावेळी सांगण्यात आलं.
आभाळ फाटलंय, सगळीकडे जमिनीवर शेतावर पाणी आहे, लोकांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आहे आणि एकनाथजी शिंदे साहेबांचे शिवसैनिक म्हणून या लोकांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याची जबाबदारी ही आमची आहे. या वेळेला लोकांना कोरडे शब्द नको आहेत, त्यांना मदत हवी आहे, त्यांच्यासोबत खंबीरपणे उभं राहणं हवंय. तुम्ही बघू शकता की अख्खं गाव हे कसं पाण्यात अडकलेलं आहे, पाण्याचा किती फोर्स आहे हे तुम्ही बघू शकताय. आणि जीव जरी संकटात टाकावा लागला, काही जरी झालं तरी सुद्धा आम्ही आमच्या सोलापूरच्या बांधवांच्या, आमच्या मराठवाड्याच्या, महाराष्ट्रातल्या बांधवांच्या सोबत आहोत.
भागात तुम्ही बघताय, सिंदखेड गावात चारी बाजूनं नदी वेढा घातलेला आहे आणि नदीच्या पुरामध्ये गावकरी अडकलेत. मला वाटतं 1000 लोक त्या गावामध्ये अडकलेले आहेत. आता आम्ही त्यांना स्थलांतर करणार आहे. ट्रॅक्टरच्या माध्यमातून असू दे, बोटच्या माध्यमातून असू दे, महाराष्ट्र शासनाच्या मध्ये NDRFची टीम आलेली आहे. त्या टीमच्या माध्यमातून आम्ही सर्व लोकांना स्थलांतर करून त्यांच्या जेवणाची सोय केलेली आहे. आणि आमचे आदरणीय उपमुख्यमंत्री, आमचे शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी 1000 किट पाठवले आहेत, 1000चे 5000 किट पाठवले आहेत आमच्या या पूरग्रस्त भागांना शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून. त्यामध्ये संसार उपयोगाचे सर्व साहित्य आहेत, ते साहित्य देखील वाटप आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीनं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. आणि शेतकऱ्यांना मी विनंती करतो, जिथं जिथं काही अडचण येईल शिवसेना तुम्हाला पक्ष म्हणून 100% मदत करणार, हे आम्ही तुम्हाला हमी देतो.
गावातील अनेक नागरिकांनी या मदतीबद्दल समाधान व्यक्त केलं. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.